shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तेवीस ऑगस्ट म्हणजेच शनिवारी येणारी श्रावण अमावास्येला शनि अमावस्या म्हटले जाते, कारण shrawan amavasya ही एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे आणि उदयतिथीनुसार शनिवारी शनि अमावस्या ही साजरी केली जाणार आहे. शनिदोष, साडेसाती आणि धैर्यापासून मुक्तता मिळवण्यासाठी हा दिवस खूप खास मानला जातो. ज्योतिषशास्त्रातही शनि अमावस्या खूप खास मानली जाते. शनी अमावास्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दान करणे आणि पिंडदान आणि तर्पण करणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. याने पापाचा नाश होतो आणि मोक्ष मिळतो. तसेच या दिवशी पितरांसाठी श्राद्ध व तर्पण केल्याने पितृदोष पासून मुक्ती मिळते. शनी अमावास्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने त्यांची कृपा प्राप्त होते आणि जीवनातील अडचणी दूर होतात. या दिवशी गरजूंना काळ्या रंगाच्या वस्तू जसे की तीळ, लोखंडी वस्तू, मोहरीचे तेल, अन्न आणि कपडे किंवा तुम्ही छत्री किंवा बूटसुद्धा दान करू शकतात. यामुळे शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात. या दिवशी गाय, कुत्रा, कावळा यांना इजा करू नका. असं करणं चांगलं मानलं जात नाही. केस, दाढी आणि नखे कापू नका, यामुळे ग्रहदोष निर्माण होऊ शकतो. तसेच या दिवशी लोखंडी वस्तू आणि शनीशी संबंधित वस्तू खरेदी करू नका. या दिवशी तुम्हाला आवर्जून महादेवांची पूजाही करायची, कारण शनिदेव महादेवांना आपला गुरु मानतात आणि तुम्ही जर महादेवांची पूजा केली तर त्यामुळे आपल्यावर शनिदेवाची विशेष कृपाही होत असते. तसेच शनिदेवाच्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी एक साधा उपाय म्हणजे हनुमानाची पूजा करावी. शनिदेव बजरंगबलींच्या भक्तांना कधीही त्रास देत नाही. शनी अमावास्येच्या दिवशी पूजा करताना ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. तसेच शनी अमावास्येच्या दिवशी आवर्जून आपल्याला शनिदेवाला मोहरीच्या तेलाने अभिषेक हा करायचा आहे. तसेच मोहरीचा तेलाचा दिवा लावा आणि शनिदेवाची आरती करा आणि शनी मंत्र आणि दशरथकृत शनी स्तोत्र पठण करा. पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी शनी अमावास्येच्या दिवशी तांदळाची खीर बनवा आणि शेणाच्या गोळ्या जाळा आणि नंतर पूर्वजांच्या नावाने खीर अर्पण करा. कांस्य वाटीत मोहरी किंवा तिळाचे तेल भरा आणि त्यात तुमचा चेहरा पाहून ते दान करा. तसेच शनी अमावास्येला पिंपळाच्या झाडाला पाणी आणि दूध अर्पण करून मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. यामुळे शनिदोषापासून मुक्तता मिळते.
ज्यांच्या कुंडलीत शनिदोष आहे किंवा ज्यांना शनीच्या साडेसातीची आणि अडचणीमुळे शनिदेवाचा कोप सहन करावा लागत असेल त्यांनी शनी अमावस्येच्या दिवशी काही उपाय करावे. यामुळे त्यांना शनीच्या अशुभ परिणामापासून दिलासा मिळतो, त्याचबरोबर प्रगती आणि धनलाभ होण्याची शक्यता असते.
आणि म्हणूनच आज शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी घरावरून ओवाळून टाका ही एक वस्तू. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण भांडणं आहेत, दोष आहेत, अडचणी, नजरबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू ओवाळून टाकायची, कोणत्या वेळेत ओवाळून टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कलह होत असेल, आजार पण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असेल, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असेल, तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात? त्या निर्माण होतात आपल्यामध्ये की आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल, कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील, घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, तर या प्रकारच्या समस्या आवर्जून आपल्या जीवनामध्ये उद्भवत असतात. आणि या काही विशेष तिथी आहेत, त्या तिथींना जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय करण्याकरता सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. तुळशी मातेच्या इथे दिवा हा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्यासुद्धा आपल्याला खोलायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिडा आहे,
अलक्ष्मी आहे तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. त्याचबरोबर एक दिवासुद्धा आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचा आहे. असा हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. कारण असं म्हटलं जातं अमावस्या तिथीला आपले पित्र मृत्यूलोकातून ह्या भूतलावर येतात आणि ते आपल्याला पाहत असतात की
आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आणि असा हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. त्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय जो आहे तो करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला अकरा काळे उडीद घ्यायचे. जे काळे उडीद आपण घेणार आहे ते अखंड असावे, उडदाची डाळ आपल्याला घ्यायची नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला अकरा काळी मिरीसुद्धा घ्यायची, जी मसाल्यामध्ये आपण काळी मिरी वापरतो ती घ्यायची, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली नसावी. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी काळी मोहरी घ्यायची आणि पाच लवंगा घ्यायच्या. ज्या लवंगा आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठे तुटलेल्या फुटलेली किंवा खराब झालेल्या नसाव्या. त्याचबरोबर आपल्याला पाच लाल मिरच्यासुद्धा घ्यायच्या, ज्या मिरच्या आपण घेणार आहेत त्या देठासकट असाव्या. तसेच आपल्याला एक छोटासा खडा जो आहे तुरटीचा सुद्धा घ्यायचा. या सर्व वस्तू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आता आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा या वस्तू उतरवून घ्यायच्या. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा या वस्तू आपल्याला फिरवून घ्यायच्या. फिरवताना निरंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करायचा. संपूर्ण घरामधनं फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जाऊन आपल्याला उभं राहायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा या वस्तू ज्या आहेत त्या उतरवायच्यात. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की या वस्तू वस्तूंसोबत माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य, अलक्ष्मी तिला मी घरातनं बाहेर काढून टाकलेलं आहे. जेव्हा आपण हा उपाय करणार तेव्हा आवर्जून आपल्याला काही गोष्टीची काळजीही घ्यायची. हा उपाय करताना आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही आहे किंवा आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची आवर्जून आपल्याला काळजीही घ्यायची आहे. एकदा घरावरनं आपण या वस्तू उतरवून टाकल्या की आपल्याला लगेचच ह्या वस्तू ज्या त्या चुलीमध्ये जाळून टाकायच्या. आता तुम्ही गावा साईडला राहत असेल, तुमच्याकडे चूल पेटवत असेल तर त्यामध्ये आपल्याला जाळायच्यात. आता तुम्ही गावा साईडला राहत नाही, चूल नाही, मग काय करायचं? मग एक भांडं घ्या, त्यामध्ये तीन ते चार वड्या भीमसेनी कापूरच्या प्रज्वलित करायच्या आणि त्यामध्ये आपल्याला या वस्तू ज्या आहेत त्या जाळायच्यात. आपल्याला ह्या वस्तू इथे तिथे फेकायच्या नाहीत, या आपल्याला जाळूनच टाकायच्यात. अत्यंत प्रभावी असा उपाय. शनी अमावस्येच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती व्हायला लागणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.